तर नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात आधी सगळ्यांना माझ्याकडनं दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. तर मित्रांनो, मी कोकणामध्ये आहे, तर कोकणामध्ये दिवाळी कशी साजरी केली जाते, तर आधी काय करतात ते तुम्हाला मी सगळं दाखवायचा प्रयत्न करणार. आणि आज सकाळी सकाळ सकाळी आहे, सकाळी तुम्ही मागे बघू शकता धुकं कसे पडलेत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी जात आहे माझ्या जुन्या घराकडे. हे निवेद ठेवचो, हे जे निवेद असतं आपलं, गूळ आणि खोबरं आणि आपले पोह्याचं निवेद आमच्या तुळशीकडे, देवीला, ते सगळं ठेवायचे बावडीकडे. तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यावरती. आता मी आलो आहे आमच्या जुन्या घराकडे. तर ही आमची तुळस आहे. तुळसकडे बघा मम्मी आणि हे लोकांनी कारीट फोडलं आहे. तर इकडे आमची भवानी ठेवली आहे बाहेर. याचं कारण तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर बघा,
लाईट लाव ना.
आता भवानीकडे आमचा दिवा बिवा लावलेला आहे. तर आता माका एक कारेट घेते, हे ना कारेट घेते आणि हे फोडते, तुळशीकडे फोडूचं असतं. काही दिवाबत्ती केलेली आहे, तुम्हाला मी आता दाखवतो, चला. आणि काय जो निवेद आहे तो ठेवूया. गोविंदा गोविंदा गोविंदा. तर मित्रांनो, आता आपण इथे जे दिवाळीमध्ये पहिलं असतं काम ते आपण कारीट फोडलं आहे. तर जे निवेद असतो, निवेद आपण भवानीला ठेवलं आहे, आमच्या तुळशीला ठेवलं. आता एक जो निवेद आहे तो आमच्या बावडीकडे जाऊन ठेवायचा आहे. बावडी आमची इथे खालच्या पाड्यात आहे, तिकडे एक ठेवूया. मग हे झालं आपलं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता धुकं केवढं पडलं आहे. सकाळ सकाळी गावांमध्ये पूर्ण धुकाच असतो. ते पूर्ण घराच्या आता कमसे कम 7 वाजलेत म्हणून कमी आहे, नाही तर नाही घराच्या पूर्ण इथे खाली पूर्ण धुका उठलेला असतो. ते पण बघू शकता पूर्ण इथे पांढरं पडले. तर आता आमची बावडी इकडे आहे. तर आपल्याला हे एक पान ठेवायचं आहे. हे बघा इकडे, इकडे थोडं अडचण आहे, म्हणजे रान भरपूर वाढलं इकडे. तर मित्रांनो, आपलं काम झालेलं आहे. जसं की कारीट फोडला आणि देवांना जो निवेद ठेवायचा असतो तो ठेवला आहे. तर आज दिवाळी आहे, सगळीकडे वातावरण चांगलं आहे. तुम्हाला परत एकदा माझ्याकडनं दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, माझ्या पाठी तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला बोललो की कोकणातले पहाटे, तर धुका केवढा असा तुमका मी आता हैना दाखवतो 2 मिनटात. तर मित्रांनो, तुम्ही हैनाच बघू शकतास की केवढा धुका पडला. हे बघा, हे बघा, धुका बघा केवढा पडला.
हे असे कौलारू घर आहेत आपले कोकणातील. हे बघा, इकडे बघा. तर गावात गेल्यानंतर ह्याच भारी वाटतं की सगळीकडे धुकं असतात, मस्त वाटतं एकदम. तर मित्रांनो, गावावाल्यांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि परत एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. धन्यवाद.